चला, काही हरकत नाही. आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह येण्याचा योग आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. म्हणतात ना, लेट परंतु थेट, अशी भूमिका आज आपण या ठिकाणी मांडणार आहोत. कसे आहात मित्रांनो? बरे आहात ना? सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि तुम्ही पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर मित्रांनो, अविनाश मोहिते या चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून करणार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वारंवार जे नाव घेतलं जातं ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ. बांधवांनो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत तरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ यांचा इतिहास कुणीही पुसू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. परंतु काही समाजकंटक, काही समाजद्रोही, काही मनुवादी प्रवृत्तीचे लोक सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ आणि महापूर्व महापुरुषांचा चुकीचा इतिहास लिहिण्याचा, मांडण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतात. अशा हरामखोरांना आपण वेळीच लगाम घातला पाहिजे. यांची वेळीच मनोवृत्ती, प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे. यासाठी अनेक वेळा आपण संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे, आंदोलनं केलेली आहेत, मोर्चे काढलेले आहेत, व्याख्यानं सुद्धा केलेली आहेत. असाच एक हरामखोर पुन्हा एकदा या मनुवादी प्रवृत्तीचा, आर एस एसचा चेला मुंडकवरती काढू पाहतोय. याने अनेक वेळा असे प्रयत्न केलेले आहेत, पण ते त्याचे सार्थकी लागलेले नाहीत.
बालिश भाऊ ज्या पद्धतीनं बायकात बडबडलाय त्या पद्धतीचं विधान एक हरामखोर नाटककार कलाकार राहुल सोलापूरकर करताना आपल्याला पाहायला मिळून येतोय. याविषयी अनेक इतिहासकारांनी, अनेक समाज प्रबोधन करणाऱ्या लोकांनी, अनेक राजकारणी लोकांनी आपली आपली मतं मांडलेली आहेत. प्रख्यात इतिहासकार, प्रख्यात इतिहासाचा अभ्यासक, गाडा अभ्यासक ज्यांना म्हणता येईल त्यांचे मार्गदर्शक संतोष भाऊ शिंदे यांनी एक कालच मला वाटतं व्हिडिओ केलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी यांचा बुरका फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बांधवांनो, आज व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हा आहे की अनेक लोकांनी विश्लेषण करून सुद्धा यांच्या मानसिकतेमध्ये बदल झालेला आहे का, तर बिलकुल नाही. आज एक माझा जवळचा मित्र मला असा म्हणतोय की राहुल सोलापूरकर जे बोलले ते बरोबर बोललेले आहेत दादा. मग मात्र माझ्या मस्तकाची चीड, मस्तकाची रेषा, टाळकं माझं एकदम सणकलेलं आहे, भनभन करतलंय, म्हणून त्याचा जो संदर्भ खोडून काढण्याचा प्रयत्न मी अनेक वेळा केलेला आहे. मग त्याला अनेक उदाहरणं देऊन समजवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला. असे अनेक जण भटाळलेले आपल्याला आपल्या आजूबाजूला पाहायला मिळून येतात. म्हणून म्हातारी मेलेचं दुःख नाही बांधवांनो, पण काळ सोकवता कामा नये, म्हणून खास करून हा व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला करण्याची वेळ आलेली आहे. शक्यतो आपण जातीपातीच्या राजकारणामध्ये पडत नाही, जातीपाती आपण मानत नाही, जातीमातीचं राजकारण आपल्याला मान्य नाही. तरी सुद्धा वारंवार एक प्रश्न मात्र आमच्या मनामध्ये राहून राहून निर्माण होतोय की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ आणि महापुरुषांची अवहेलना करण्याचा प्रकार हा कोणत्या जातीची लोक प्रामुख्यानं करतात? कोणती लोक आहेत जी अशा पद्धतीचं षडयंत्र रचतात, अशा पद्धतीची मानसिकता त्यांची आहे? म्हणून पार बाबासाहेब पुरंदरे पासून आज राहुल सोलापूरकर पर्यंत सगळ्यांचा खरपूस समाचार आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायचा आहे. राहुल सोलापूरकर असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज यांनी आग्र्यावरून सुटका करत असताना औरंगजेबाला लाच दिली. लाच या शब्दावरती बरं का, प्रामुख्यानं महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी, तमाम शंभूप्रेमींनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐकायचा आहे, शेवटपर्यंत ऐकायचा आहे. उदाहरणासहित, संदर्भासहित आज या लो मनुवादी लोकांची चिरफाड आपण या ठिकाणी करणार आहे. बांधवांनो, असे विषारी साप माझा मित्र म्हणतायत दत्तात्रराव गायकवाड की वेळीच ठेचले पाहिजे. गणेश कोळसे पाटलांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, हा विषय प्रामुख्यानं का घ्यावा लागतोय, कारण अशा मानसिकतेची लोक आपल्याला वारंवार या ठिकाणी भेटतात आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी औरंगजेबाला, औरंगजेबाच्या बायकोला, अजून त्या मोहसिन खानला लाच देऊन आग्र्यावरून सुटका करून घेतली.
मला असं म्हणायचंय, लहानपणापासून आम्ही आग्र्याचा आग्र्याची छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका, आग्र्यावरून सुटका हा विषय आम्ही वाचत आलो, ऐकत आलो आणि लिहित सुद्धा आलो. असे प्रश्न उत्तर आम्हाला चौथीच्या पाचवीच्या इतिहासाच्या धड्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाली, ऐकायला मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरून सुटका करत असताना औरंगजेबाच्या हातावर तुरी कशा पद्धतीने दिल्या हा इतिहास काही लपून राहिलेला नाही. याला बकरीमध्ये अनेक संदर्भ देण्यात आलेले आहेत, त्याचा इतिहासाचे कागदपत्र उपलब्ध आहेत, तरी सुद्धा टकलू हैवान एवढा त्याचा म्हणजे माजुरडापणा समोर येतो की तो इथपर्यंत धाडस करतो, जाणीवपूर्वक तो असं बोलतो की लाच देऊन छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटले, ते कुठल्याही पेटऱ्यामध्ये मिठाऱ्याच्या पेटऱ्यामध्ये बसून आलेले नाहीत. पुरंदरचा तह ज्या वेळेस झाला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना असंख्य किल्ले औरंगजेबाला द्यावे लागले आणि त्याच्यामुळे औरंगजेबाला भेटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सोळाशे बारा मे सोळाशे सहासष्ट ला कुठे गेलेले? दिल्लीला गेलेले, आग्र्याला, लाल किल्ल्यामध्ये गेलेले. त्यावेळेस मिर्झा राजे जयसिंग आणि त्यांचा मुलगा रामराजे जयसिंग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सुरक्षेची हमी घेतलेली होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी भेटण्याचं धाडस केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी ज्या घडामोडी घडल्या, छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेला असता त्यांचा जो अपमान झाला, छत्रपती संभाजी राजे सुद्धा त्यांच्याबरोबर होते, हा सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल की छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा औरंगजेबाच्या, जो हिंदुस्थानचा राजा आहे, मुघलांचा राजा आहे, हिंदुत्वाचा पातशाह आहे, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोललेले होते आणि औरंगजेबाला खडे बोल छत्रपती संभाजी महाराजांनी त्या काळी सुनावले होते. माझा राजा कसा आहे, माझा राजा कसा त्यावेळेस कणखर कडखर आहे, जो कधी झुकला नाही, वाकला नाही, आपल्या माना त्यांनी त्या ठिकाणी तुकवल्या नाही, अशा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करण्याचं धाडस या औरंगजेबाच्या पिलावळीमध्ये येतच कुठून, हा प्रश्न या ठिकाणी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण होतो. आणि ही चूक पहिल्यांदा केली जाते का? ही चूक वारंवार केली जाते. पाठीमागं कोश्यारीनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्यपाल होता कोश्यारी, आर एस एसचा भटळलेला मनुवादी किडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला. म्हणून पुण्यामध्ये असं आंदोलन आणि मोर्चे आम्हाला काढावे लागले. राज्यपालाची हकालपट्टी तात्काळ करा, अन्यथा खुर्च्या खाली करा, हा संदेश आम्ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दिला. त्यानंतर चंद्रकांतदादा पाटलांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी गरळ ओकली.
मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप घातला, लायकी आहे का त्यांची? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप घालतात. मानसिकता बघा ना तुम्ही, एवढे मोठे झाले नरेंद्र मोदी, छत्रपती शिवरायांचा जिरेटोप घालण्याची पात्रता त्यांच्या अंगी आली का? कुणाशी तुलना करताय छत्रपती शिवाजी महाराजांची? मानसिकता बघा ना ह्यांची, म्हणून ह्यांची मानसिकता झोडण्याची गरज आहे. हा पहिल्यांदा विषय आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे, म्हणून यावरती आपल्याला बोलण्याची आज वेळ आलेली आहे. कारण असे असंख्य मनुवादी किडे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये वळवळ करत असतात आणि यांचे मेंदूतले मुळी या ठणकल्याशिवाय राहत नाही, म्हणून यांना वटणीवर यांची जागा दाखवायची आहे. मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती चा एकदम घरोबा होता. मिर्झा राजे जयसिंगांचा मुलगा राम जय रामराजे जयसिंग हा महाराजांचा मित्र होता आणि त्यांनी जबाबदारी घेतली होती सुरते सुरतेमध्ये छत्रपतींच्या सुरक्षेची. त्यानंतर छत्रपतींशी घात केला, छत्रपतींना नजर कैदेमध्ये ठेवण्यात आलं. छत्रपतींनी मग आजारपणाचं सोंग आणून बिछाण्यावरती कित्येक दिवस पडून राहिले आणि जो गनिमी कावानी जे सुटका केली तो रोमांचित इतिहास, रक्तरंजित इतिहास सुनेरी पानावरती कोरण्यात आलेला आहे. टकलू हैवान राहुल सोलापूरकर, हे तुम्हाला माहिती नाही का? तरी सुद्धा जाणीवपूर्वक अशी वक्तव्य करता. लाच कुणाला दिली म्हणतात औरंगजेबाला. अरे औरंगजेब हिंदुस्थानचा मोगलांचा सम्राट आहे, तो राजा आहे, आदिलशाह आहे, बादशाह आहे, तो लाच स्वीकारू शकतो का? तडजोड केली म्हणा, तह केला म्हणा, असं तुम्ही शब्दामध्ये बोलू शकता. शब्द शस्त्र आहे, शस्त्र हे जपून वापरलं पाहिजे. टकलू हैवान फोन आला होता, दिलगिरीबद्दल खंत व्यक्त करतो. कंटिन्यू करूया. मग राहुल सोलापूरकर, तुमचं माथ ठिकाण्यावरती नाही का? तुम्ही काय म्हणताय लाच दिली. अरे लाच कुणाला दिली जाते? ते काय भ्रष्टाचारी प्रशासन आहे का? हा, शब्दाचा विपर्यास होतो, म्हणून इतिहासाची मांडणी करत असताना संदर्भ द्यावं लागतात, हे तुम्ही विसरताय. हा, मोहसिन खानला म्हणजे त्यांचे सही शिक्के घेतले आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना त्या प्रत्येक चौकीवरती ते सही शिक्के दाखवून छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या जीवाची सुटका करून घेतली. हे कोण म्हणते? राहुल सोलापूरकर. बारा मे सोळाशे सहासष्ट ला औरंगजेबाचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाचं निमित्त साधून अनेक मोहरा, अनेक वस्त्रे छत्रपतींनी औरंगजेबाला भेट दिलेली होती.
त्या तहामध्ये जी काही किल्ले हरले होते ते छत्रपतींना परत मिळवण्यासाठी ही एक गनिमी काव्याची पद्धत होती. म्हणून छत्रपती शिवाजी राजे औरंगजेबाला भेटायला कुठे गेले होते तर आग्र्याला गेले होते, दिल्ली दरबारात गेलेले होते. पण तो इतिहास खोटा आहे, कशा पद्धतीनं खोटा दाखवून खोटा सांगून लोकांना पटवून सांगायचा, रेटून सांगायचा, हे या आर एस एसच्या पिलावळींचं मला वाटतंय खऱ्या अर्थाने कर्तव्य आहे. म्हणून पुरंदरचा तह असेल किंवा छत्रपतींचा कुठलाही गड किल्ल्याचा इतिहास असेल, हे काय करतात, ते खोटा सांगण्याचा प्रयत्न करतात. कुठला संदर्भ कुठं जोडतील यांचा सांगता येत नाही. छत्रपतींचा वाघ्या कुत्रा माहिती ना तुम्हाला, म्हणे एकदम विश्वासू प्रामाणिक वाघ्या कुत्र्याचा संदर्भ जोडला. छत्रपती दादाजी कोंडदेव शिवरायांचे गुरु म्हणून सांगितले, समर्थ रामदास स्वामी छत्रपतींचे गुरुदेव गुरु आहेत म्हणून सांगितले. एवढंच वरती ही पिलावळ थांबली नाही. Shivaji the Hindu King Islamic India या पुस्तकात जेम्स लेनने जे लिहिलंय ना, छत्रपती शिव जिजाऊ मासाहेबांच्या चारित्र्याचं हनन केलं जेम्स लेननी. छत्रपती शिवाजी महाराज दादोजी कोंडदेवचं गोत्र आहे एक आहे असा पुरावा, अशी मांडणी वा बामो पुरंदरीने जेम्स लेनला ही माहिती पुरवली. म्हणून बहात्तर मावळ्यांनी भांडारकरवरती, संभाजी ब्रिगेडच्या बहात्तर मावळ्यांनी भांडारकरवरती कारवाई केली. वाघ्या कुत्रा दरीत फेकून दिला, राम रामगडकरी नदीत फेकून दिला, दादोजी कोंडदेव पुतळा ही निस्तीनाबूत केला. ही कारवाई ब्रिगेडने केलेली आहे. पुन्हा एकदा भांडारकरवरती कारवाई करण्याची वेळ येऊ देऊ नका म्हणून घाबरून राहुल सोलापूरकरचा राजीनामा भांडारकर इन्स्टिट्यूटवाल्यांनी घेतला. का? त्यांना माहिती आहे आपण या गोष्टींना कारणीभूत ठरू शकतो. राहुल सोलापूरवर सोलापूरकरवर भांडारकरचा सभासद कस काय बनतो, कसा काय त्याला घेऊ घेतला जातो. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरवाजामध्ये दरबारामध्ये ज्यावेळेस उभे होते आणि त्यांना सैन्यांच्या पाठीमागं जे त्यांचे सेनापती होते, पाच हजारी काय अंमलदार कोण सरदार त्यांच्यामध्ये उभं केलं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला. त्यावेळेस औरंगजेबाला छत्रपती शिवाजी महाराज हिंदीमध्ये असे म्हणाले, मैं कैसा आदमी हूं तुम देखो, चाहे मेरा सिर काट के ले जाओ मगर बादशाह जी की मैं जी हुजूरी नहीं करूंगा, झुकेगा नहीं साला. हे अशी बातावणी त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या समोर त्याच्याच दरबारात केलेली होती. असा माझा महान राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. आणि अशा दैवताचा अपमान जर कोणी राहुल सोलापूरकर नावाचा मनुवादी आर एस एसचे पिलावळ मधला हा जर कोणी बंडोपंत करीत असेल तर मग मात्र यांच्या नांग्या ठेचल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
हे पहिल्यांदा तुम्ही लक्ष घेतलं लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही वारंवार जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ महापुरुषांची बदनामी करताय. या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महापुरुषांची बदनामी संभाजी ब्रिगेड कदापि खपवून घेणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. इतिहास घडवला मावळ्यांनी, पण लिहिलाय मात्र मनुवादी कावळ्यांनी, म्हणून तो त्यांच्या सोयीनं लिहिलाय. महाराष्ट्राच्या मातीमध्ये असंख्य मराठ्यांनी रक्तरंजित इतिहास करून ठेवलाय आणि या मातीचा, या गडकल्याण किल्ल्यांचं पावित्र्य राखणं हे आमच्यासारख्या छत्रपतींच्या मावळ्यांचं आद्य कर्तव्य आहे असं आम्ही मानतो. म्हणून राहुल सोलापूरकर उचलली जीभ लावली टाळ्याला असला प्रकार करायचा नाही, आम्ही ते खपवून घेणार नाही. राहुल सोलापूरकरला अद्दल घडवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही, हे पहिल्यांदा या मनुवादींनी लक्षात घेतलं पाहिजे. सारखी वळवळ या महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताच बत्तीस कोटी देवांची फलटण सुद्धा बाद होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बत्तीस कोटी देवांची फलटण बाद होते छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हटल्यानंतर रक्ता रक्तामधून आवाज उठतो, शरीरामधून रक्ताची उसळ उसळ घेते, असा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये ताकद आहे. आणि त्या छत्रपतींचा अवमान या महाराष्ट्राच्या मातीतील अशा पद्धतीची ही पिलावळ, मनुवादी पिलावळ कळते. हा कवट्या महाकाल, टकलो हैवान, दागड्या रामोशी, ही पात्र चांगली वटवलेली आहेत तुम्ही. छत्रपती राजश्री शाहू महाराजांची भूमिका घेतली, पण त्यांचा गुण एकही तुम्ही अंगात घेतलेला नाही. कवट्या महाकाल लक्षात ठेवा. म्हणून छत्रपतींचा इतिहास खोटा मांडण्याचा, खोटा लिहिण्याचा, खोटा सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, तो कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आज अँड्रॉइडचं जग आहे, मोबाईलचं जग आहे, लहान मुलं कंटिन्यू व्हिडिओ पाहत असतात, ऐकत असतात. हा हाच इतिहास पुढे जाऊन दोन हजार पंचवीस नंतर दोन हजार पन्नास ला लोकांना खरा वाटेल ना. म्हणून याच्यावरती बोलणं आज महत्वाचं वाटतंय. तुमचं कसं आहे, खोटं बोला पण रेटून बोला, सांगायचं पटलं तर पटलं, नाही तर गेलं उडत. हा हे असं चालणार नाही, लक्षात ठेवा. छत्रपतींचा एकेरी उल्लेख या महाराष्ट्रामध्ये खपवून घेतणार नाही. अमित शहानी सुद्धा पाठीमागल्या काळामध्ये छत्रपतींचा अपमान केलाय. भाजपच्या अनेक लोकांनी छत्रपतींविषयी मनवा मनाला वाटेल ती भूमिका मांडलेली आहे. छत्रपतींचा फक्त राजकारणापुरता वापर हीच भारतीय जनता पार्टी करते. फक्त ना जयघोष करायचा, अंगीकार मात्र एकही गुण छत्रपतींचा करायचा नाही. छत्रपती शिवाजी महाराज हा एकमेव राजा असा आहे, साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा त्यांचा आजही जयघोष केला जातो. सर्वसमावेशक तो राजा आहे. कुठल्याही जातीची पातीची बंधनं छत्रपती शिवाजी महाराजांना राहिलेली नाहीत.
कुणीही त्यांना जातीमध्ये सुद्धा एका जातीमध्ये बांधण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा करणार आहे. तो हिंदुस्थानचा राजा आहे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा दैदिप्यमान इतिहास आहे. त्या इतिहासाची खडाखोड कुणीही करू नये, अवहेलना करू नये, चुकीचा इतिहास सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर छत्र संभाजी ब्रिगेड कधीही शांत बसणार नाही. त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. बामो पुरंदरेच्या दाढीला आग लावण्याचा प्रयत्न संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी केलेला आहे, लक्षात ठेवा. पण टकलो हैवान तुझ्या टकल्यावरती राहिली सायलेली केस सुद्धा आम्ही उपटून काढून मुळासकट, एवढं लक्षात ठेवा. आज बंदोबस्त दिलाय, किती दिवस वाचणार आहात? महाराष्ट्रामध्ये फिरणार आहात की नाही? हा, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी यांच्यावरती गुन्हा दाखल का केला नाही? नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी राजीनामा का दिला नाही? का यांना पाठीशी घातलं जातंय? का यांच्यावरती कारवाई होत नाही? कोश्यारीच्या विरोधात एवढं वरडून वरडून आमचे गळे फाटले, पण कोश्यारीवरती ही गेंड्याच्या कातडीची हे महाराष्ट्र शासनातलं भारतीय जनता पार्टीचं सरकार कारवाई करायला धाजावत नव्हतं. परंतु महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांचा, शिवप्रेमींचा रेटा बघून हे घाबरले, यांच्या घाम अंगाला घाम फुटला म्हणून हे घाबरले, म्हणून उचलली जीभ लावली टाळ्याला. काही बोलायचं, खपवलं जातंय, खपलं जातंय. हिरकणीचा इतिहास चुकीचा सांगितला का? हिरकणीची घटना महाराष्ट्रात कुठल्याही किल्ल्यावर घडली नाही. रायगडावर जाऊन बघा जरा, हे टकलो हैवान, रायगडावर जाऊन बघ, हिरकणी कुठल्या मार्गानं खाली उतरली तो सुद्धा इतिहास, तो हिरकणी बुरुज आजही त्या ठिकाणी शिल्लक आहे. बुरुजाला नाव हिरकणी बुरुज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या हिरकणी बुरुजावरून ज्या हिरकणी चढली होती तो बुरुज अक्षरशः तासून घेतला. ते खाना खुना त्या बुरुजावरती आहेत, लक्षात ठेवा. खोटा इतिहास सांगू नका, खोटा इतिहास लिहू नका. आता आमची लोक हुशार झालेत. आमच्या धडावरती आता आमची मुंडके आहेत आणि आमच्या मुंडक्यात आमचा मेंदू आहे. आम्ही वाचतो, लिहितो, अभ्यास करतो, त्यामुळं खरा इतिहास आम्हाला माहिती आहे. खोटा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करू नये, हे पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. कारण हे वळवळ करणारे किडे एक ना एक दिवस आम्ही रगडल्याशिवाय राहणार नाही आणि यांना महाराष्ट्रामध्ये कुणी वाचवू शकत नाही. ही तेवढीच काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. विनंती आहे, विनंती आहे सगळ्या शंभू प्रेमींना, शिवप्रेमींना, यांचं खपवून घ्यायचं नाही, बाद झालं. भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये करते आता लपून राहिलेलं नाही, जनता हुशार झालेली आहे. त्यामुळं कुणीही खोटं सांगण्याचा, खोटं मांडण्याचा प्रयत्न करू नये.
आता आम्ही शांत बसणार नाही. राहुल सोलापूरकर सारख्यांना आम्ही सुट्टी देणार नाही. या महाराष्ट्रामध्ये अशा लोकांना माफी नाही म्हणजे नाही, चुकीला माफी नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि महाराष्ट्र सरकारनं, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ आणि महापुरुषांवरती बोलताना जरा सांभाळून बोलावं. जर इतिहास माहिती नसेल तर इतिहासाला टाळावं. कुठलीही घटना, कुठलीही संदर्भ पुराव्याशिवाय देऊ नये अशी विनंती या ठिकाणी करतो. नाहीतर जोडल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन विषयावरती. नमस्कार.